यवतमाळच्या आर्णी तहसीलमधील कुऱ्हातळणी येथील नवीन ग्रामपंचायत इमारतीचे भूमिपूजन आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते करण्यात आले. 1 कोटी 13 लाख रुपये खर्चून ही इमारत उभारली जाणार आहे. बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री भवन योजनेअंतर्गत ग्रामपंचायत भवन मंजूर करण्यात आले आहे. 1962 साली कुऱ्हातळणीची ग्रामपंचायत बांधल्या गेली. ती आज जीर्ण अवस्थेत आल्याने नवीन इमारतीसाठी सरपंच विनोद चहांदे यांनी पाठपुरावा केला व त्याला यश आले. सरपंच विनोद चहांदे यांच्या हस्ते इमारत बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आर्णी गटविकास अधिकारी खारोडे, सार्वजनिक बांधकाम अभियंता सिरसाट, शाखा अभियंता वेरुळकर यांचेसह ग्रामपंचायत सदस्य व गावकरी हे उपस्थित होते. ग्रामपंचायतकडून गरिबांना न्याय देण्याचं काम केलं गेलं पाहिजे, असं मत आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी यावेळी व्यक्त केलं. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, आर्णी.
कमीत 1 करोड रुपयाचा फंड टाकून त्या गावाचा सर्वांगीण विकास करणार. तो पैसे कसं द्यायचं, का द्यायचं, तो माझा प्रश्न आहे. परंतु कार्यकर्त्यांनी ऍक्टिव्ह राहावं, सरपंचांनी ऍक्टिव्ह राहावं. काम भरपूर आहे, करतो म्हटलं ना आपल्याला भरपूर काम आहे आणि कुठलाच भेदभाव नाही करत. जात, धर्म, वंश पण पलीकडे जाऊन काम करायचं. लोकांना न्याय द्या. तुम्हाला सांगतो, गरीबाच्या गरीब लोकांना जर आपण न्याय दिला तर कमीत कमी त्यांचं पुण्य तरी आपल्या पाठीशी राहते. दुसरं आपण काही सोबत घेऊन जात नाही. आणि म्हणून ज्या लोकांना घरकुल मिळत नसेल अशी वर्गवारी करा, SC, ST, OBC, minority. आणि त्यानंतर MRGच्या कामामध्ये तुम्ही सपाटून कामं करा. तुम्हाला सांगतो, काही झोल नाही का. बीडीओ साहेब, करू द्या यांना काम. कारण सांगतो, याच्यासाठी काम करू द्यायला लागते की त्या ठिकाणी जे मजूर वर्ग आहे, जे ड यादीमध्ये आहे, जे कुठल्याच याच्यात बसत नाही, त्याच लोकांचे आपण जॉब कार्ड काढायचे. त्या लोकांना कामगार कल्याण मंडळ अंतर्गत, म्हणजे कामगार आपला विभाग आहे ना, त्या अंतर्गत कमीत कमी 2 लाखाचा आपल्याला घरकुल दिलं. किती? 2 लाखाचा.